MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पेट्रोल भरण्यास विलंब केलेल्या तरुणाला मारहाण. उमरखेड शहरातील देवसरकर पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्यासाठी गेलेल्या तीन युवकांनी पेट्रोल भरण्यास विलंब होत असल्याने तरुणाला मारहाण केली. ही घटना बुधवारी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान घडली. अंकुश तुकाराम बोरकर, वय वर्ष 25, राहणार महात्मा फुले वाड, उमरखेड असे जखमी तरुणाचे नाव आहे. तरुण पेट्रोल पंपावर असताना तीन अनोळखी युवक आले. वीज पुरवठा खंडित झाल्याने पेट्रोल भरण्यास उशीर लागत असल्याचे सांगितले. त्यानंतरही युवकांनी अंकुश याला अश्लील भाषेत शिवीगाळ करून दुचाकीच्या चावीला असलेल्या कटरने हल्ला करून जखमी केले. ओम जगताप, करण सांगोलकर, रामदास आटेकर व इतर सहकाऱ्यांनी तिघांच्या तावडीतून तरुणाची सुटका केली. या प्रकरणी अंकुश बोरकर याने उमरखेड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून अनोळखी तीन युवकांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले.
नाही, मारले त्याने पहिली झपट. हा, तेव्हा त्यानंच मारले. ते धाव धाव यायले. आता लय मारतात.
3 ते 2.5 म्हणा, मला वाटतं 1.5 ते 2 थंडी आहे, 2 ते 2.5 विड्रॉ करायचे.